कधी कॉमेडी करायला म्हटलं की ते जवळ येत नाही आणि पळतं एका साईडला नेहमी. काय करायचं सांगा.
अरे जा तिकडे घेऊन.
बघू शकता, बघा बघा बापू कसं चिडलं. रामकृष्ण हरी. Deva Marathi Vlogच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आणि बरेच दिवस झाला आपण आपण या व्हिडिओमध्ये आमच्या बापूंना बघितलं नाही. आज तुम्हाला आम्ही खास बापूंचाच व्हिडिओ बनवून दाखवणार आहे. मी आता चाललेलो आहे बापूंच्या जवळ, तर चला आपण जाऊया आमच्या बापूंच्या जवळ. मी आज तुम्हाला जे दाखवणार आहे आमचे सुरेश बापू, त्या सुरेश बापूमुळेच आज मी हा चॅनल हा मॉनिटाईज होईपर्यंत त्यांच्या जीवावर तर मी चॅनल सगळा उभा करीत आणला आहे. बापू सदैव माझ्या जोडीला असतात आणि नेहमी माझ्या कुठल्याही गोष्टीला साथ देत असतात. आणि असं व्हिडिओमध्ये घ्यायचं म्हटलं की मग माझा लय राग येतो दिसणे. आता का राग येतो मला ते काय माहीत नाही, पण कावा कावा लय रागावतो माझ्यावर, कावा कावा अंगावर येतं कुऱ्हाडीचा दांडा घेऊन. काय बोलायचं, असू द्या आपलंच आहे ती, वडिलासारखं आहे ती, म्हणून लय का बोलत नाही. आम्ही एका वर्गात होतो बरं का बापून मी, पण मित्रासारखं राहतो, पण जीव खूप आहे माझा बापूवर. बापू नसला तर आपल्याला गमत नाही बरं का. आणि कुठेही जायचं असलं की बापूला जोडी घेऊन जोडीनं घेऊन जायचं, कुठेही असू दे जायचं. पण यात्रे खित्र्याला म्हणलं की नाही येत म्हणतं, ए मला ते जमत नाही. असं जेवायला कुठं जायचं असलं की ते मला जोडीनं घेऊन जातं आणि मी बी ना जो जोडीनं घेऊन जातो कुठे जायचं असलं. चांगलं आपलं मित्रप्रेम आहे आमचं, वडिलासारखं आहे, तो चुलता आहे ते आमचं. तर आपण चला बापूंचे जरा संवाद साधूया. तर चला मित्रांनो घेऊन जातो तुम्हाला मी बापूंच्या. बोला
कट करा फोन.
कट करा ना हो, तुम्हाला काय म्हणायचं आहे ते सांगा. आता असं एवढं लय टेन्शनमध्ये बसायचं नाही, काय असेल ते बोलायचं. काय म्हणायचं तुम्हाला बापू? हो का बघा मान डोलेलो काय कळत नसतं माणसाचं.
ठेवू तिकडे बंद कर माकड तुझी भाना.
बघा कसं आहे बघा.
आतीर
आत्ती रे भडवे कशाला आत जाते? ए ए ए बकुळे हुवर नव, मला तुम्हाला माकड म्हणून काय सुख मिळतं मला ते सांगायचं. काय मिळतं सुख मला?
कुरड कुठं आहे?
अगं तिथंच की मागं कुठं आहे मला काय माहित नाही.
ठेवू तिकडे जा.
का जा म्हणजे ह्याच्यात काय जाय जायचं काय तो शिवार दाखवलाय सगळा, तर मला तुम्हाला दाखवायचं आहे रोज.
शिवार दाव की इकडे जा सगळा.
काल कमेंट एखादा केलंय मला की बापू कुठं गायब झाले ते, किती दिवस झालं बापू व्हिडिओमध्ये दिसलंच नाही ती. म्हणून म्हणतोय तुम्ही जरा दाखवा बापू. आमच्या धनगर संताबा त्यो बोटांना सांगते नका ना उकरीत होता बापू आमचं, टाचून उकरते बघा जमीन. <laughs> मित्रांनो बघितलं का नाही कसं आहे ते बापू? हो काय असं बापू आमच्या असं टाप करते खूप म्हणते कुऱ्हाड कुठे गेली म्हणजे दांड्यानं हाणाय बरं नाही का मला. आणि बघितलं का जा जा सारखं जा शिवार शब्द नाही, आवडत नाही बापूसनी व्हिडिओ बनवलेला कावा. बापूचा बघायला गेलं तर लई जीव आहे माझ्यावर, पण असं कवा कवा चिडतं माझ्यावर, रागावला येतंय. अरे त्याला माहीत आहे आपल्या ह्याच्याकडे काय सारखं मला चिडवत असतंय, पण जीव आहे माझ्यावर. त्यामुळे जीव असल्याशिवाय माणूस एकामेकाला थोडी चिडवतं का? मित्रांनो खूप भोळ्या मनाचा बापू आहे माझा आणि स्वभाव चांगला आहे त्याचा आणि दिलदार मनाचा माणूस. बापूल्या का हात तरी कर का व्हायचा असा हात कर की जोडीदाराने दाखव का असा हात करून, अय अरे हात असा करून दाखव की हाय चांगला म्हणून म्हण की, अय बापू हाय चांगला म्हण की बापू, अ बापू काय बोल ना ते रागावलं ते शेरडावने जाळ काढते ते. <laughs> हसतय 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 म्हणजे हो म्हणजे
शिर्डीवर कापती. आ प्यार के रंग भरे प्यारे
आणल्या बघ कुराडे, कुराड आणून दिल्या बघ तुझ्या पुढ्यात आहे. जाऊ का तिकडे बसा मी. ती बघ गेली तर का नाही शेरड बापू. ते दाटी छान झालेलं आहे तिकडं, नाबाळ चढलेला आहे पूर्णपणे. आता संध्याकाळी पाऊस येण्याची दाट शक्यता आहे. आणि आमच्या शेळ्या चरत्यात आहे, तुम्ही बघू शकता मित्रांनो. बरेच दिवसात आज मी शेळ्या दाखवते आणि शेळ्यांच्या बरोबर आमचे बापू दाखवते. बापू सुंदर असं आमचं गायक आहे बरं का, छान अशी गाणी म्हणतात. पूर्ण दिवस त्यांच्या मोबाईलमध्ये फक्त जुनी गाणी असतात आणि त्या जुन्याच्या गाडीच्या.